हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज दिवाळीच्या फराळामधला पहिला पदार्थ मी बनवते शंकरपाळी. तर गोडापासून सुरुवात करते. शंकरपाळी बनवण्यासाठी इथे एक वाटी मी साखर घेतलेली आहे आणि त्याच एका वाटीने दूध घेतलेलं आहे. तर हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर साखर विरघळण्यासाठी मी इथे गॅसवर ठेवलेलं आहे भांडं आणि आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे, फक्त साखर विरघळेपर्यंत आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी हे साखर विरघळेपर्यंत मिक्स करून घेते. नंतर मग आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपण पीठ म्हणजे मैदा भिजवायचा आहे. तर इथे आता साखर विरघळलेली आहे, चांगली मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. तर मी इथे गॅस बंद करून घेतला आहे आणि आता आपण हे थंड करायला ठेवूया. तोपर्यंत आपण मैदा आणि तूप मिक्स करून घेऊया. तर त्याच एका वाटीने मी इथे तूप घेतलेलं आहे आणि अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, म्हणजे 4 वाट्या मैदा होईल एवढा आहे. तर हे आपल्याला तूप थोडं थोडं घालून चांगलं मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी त्याचा गोळा तयार होईल एवढं आपल्याला हे तूप घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे जेवढं आपण साखर घेतो तेवढंच आपल्याला दूध आणि तूप पण तेवढंच घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जेवढं मावेल एवढा मैदा घ्यायचा आहे. ते व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित आपल्या शंकरपाळ्या होतात अगदी खुसखुशीत आणि त्याला छान लेयर्स येतात. तर हे आता मी तूप आहे ते थोडं थोडं घालून व्यवस्थित मैद्यामध्ये मिक्स करून घेते. तर इथे मला थोडंसं तूप जास्त वाटलं म्हणून मी 2 ते 3 चमचे होईल एवढं तूप बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि बाकीचं हे बघा अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. छान त्याचा गोळा तयार होतो आहे. तर आता आपण जे साखर आणि दूध मिक्स करून ठेवलं आहे ते ह्या मैद्यामध्ये घालून आपल्याला थोडं थोडं घालून छान असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे, म्हणजे हे जे तूप आणि साखर मिक्स करून ठेवलं आहे तेवढ्यामध्ये हा मैदा भिजेल एवढंच आहे ते खरं तर. तर हे आपल्याला तरी पण थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं भिजवून घ्यायचं आहे पीठ. तर मी अगोदर व्यवस्थित भिजवून घेते आणि भिजवल्यानंतर आपल्याला हे पीठ अर्धा तास तसंच ठेवायचं आहे आणि अर्धा तासानंतर याच्या आपल्याला शंकरपाळ्या बनवायच्या आहेत. तर आता हे थोडं थोडं दूध घालून मी व्यवस्थित पीठ भिजवून घेते अगोदर. तर इथे मी छान असं पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि अर्ध्या तासानंतर हे बघा अशा प्रकारे झालेलं आहे. सुकं सुकं वाटतं आहे आपल्याला, हे जास्त पातळ नाही वाटत. तर आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. एकदम मऊसूत असे गोळे नाही होत तयार, तर आपल्याला जसे होतील तसे बनवून घेऊन लाटावे लागतील. तर मी आता अशा प्रकारे छोटासा गोळा घेते आणि आपल्याला लाटून घ्यायचा आहे. एकदम पातळ किंवा जास्त जाड ठेवायच्या नाही आहेत, मीडियम आकाराच्या होतील अशा लाटून घ्यायच्या आहेत. आणि लाटताना त्या सुटल्या जातात, त्याचे तो छान असे आपली पोळी तयार नाही होत एकदम. तर अशा प्रकारे हे बघा लाटून घेतलेलं आहे आणि साईडच्या ज्या कडा आहेत त्या मी कट करून घेते अगोदर आणि नंतर मग आपण शंकरपाळ्या छान अशा कट करून घेऊया. तर साईडचे जे आहे ते काढून घेते.
आणि बघा अशा प्रकारे आपल्याला शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या शंकरपाळ्या मी अशाच अगोदर कट करून घेते आणि नंतर मग आपण या फ्राय करायला घेऊया. तर बघा शंकरपाळ्या मी कट करून एका ताटावर काढून ठेवल्यात आणि इथे तेल पण गरम झालेलं आहे आपलं. आणि मीडियम ते स्लो गॅसवरच आपल्याला ह्या शंकरपाळ्या फ्राय करायच्या आहेत. जास्त मोठा गॅस करायचा नाही आहे आणि सुरुवातीला 1-2 मिनिट आपल्याला त्या तशाच ठेवायच्या आहेत, हलवायचं नाही आहे त्यांना, नाहीतर मग त्या लगेच तेलामध्ये विरघळल्या जातात. तर अगोदर त्यांना सेट व्हायला द्यायचं आणि त्याच्यानंतर मग आपण त्यांना परतवून छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर 1-2 मिनटानंतर मी अशा प्रकारे हळूहळू त्यांना हलवून फ्राय करून घेते आणि छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहेत. जास्त वेळ फ्राय करायच्या नाही आहेत, कारण शंकरपाळ्या काढल्यानंतर पण त्या बराच वेळ जोपर्यंत गरम आहेत तोपर्यंत त्या आतून शिजत असतात, त्यांना थंड होईपर्यंत, आणि नंतर मग त्याचा कलर चेंज होतो आणि खरपूस कलर येतो किंवा चव पण त्याची जास्त करपल्यासारखी लागते. तर आपल्याला ह्या गोल्डन कलर येईपर्यंतच फ्राय करायचे आहेत आणि नंतर मग आपल्याला काढायचे आहेत. आणि आता बघा शंकरपाळ्या चिकटलेल्यासारख्या वाटत होत्या, पण आता किती सुट्ट्या सुट्ट्या झालेल्या आहेत. छान अशा त्या सेट झाल्या की वेगळ्या होतात आणि छान फ्राय होतात. तर आता आपण ह्या छान भाजून घेऊया अगोदर. आणि आता बघा शंकरपाळ्यांचा कलर चेंज झालेला आहे, गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे. तर अजून एक मिनिटभर आपण या फ्राय करून घेऊया चांगल्या आणि त्याच्यानंतर मग काढून घेऊया. तर आता बघा शंकरपाळ्या छान भाजलेल्या आहेत. आता मी ह्या काढून घेते. एवढ्याच आपल्याला भाजायच्या आहेत, जास्त भाजायच्या नाही आहेत. तर आता आपण ह्या काढून घेऊया आणि अशाच प्रकारे बाकीच्या सगळ्या शंकरपाळ्या फ्राय करून घेऊया. बघा आपल्या सगळ्या शंकरपाळ्या फ्राय झालेल्या आहेत आणि अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत. बघा हाताने प्रेस केल्या तर त्या तुटतात आणि छान लेयर्स पण आलेले आहेत. तर तुम्ही पण अशा नक्की ट्राय करून बघा, खूप छान खुसखुशीत तयार होतात.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.